परमपारिणामिक भावाच्या चर्चेसाठी आपण तात्पर्यवृत्तीतल्या तीनशे विसाव्या गाथेवर जी आचार्य जयसेनांची टीका आहे त्याचा मराठी टीकार्थ वाचतोय. पान नंबर तीनशे अडुसष्ट आला, तीनशे तीनशे अडुसष्ट आहे. पहिलं शंका समाधान झालं होतं, दुसरं सुरू झालं, दुसरे झालेलं होतं आपल्याला. हां, त्यांनी दुसरी शंका हे विचारली होती की ते जे तीन भाव तुम्ही सांगितले पारिणामिक आहेत म्हणता, मग तरी त्यांना अशुद्ध कॅटेगरीत का टाकलं? औपशमिक, क्षायिक, क्षायोपशमिक, औदयिकला कर्माचं निमित्त आहे म्हणून त्याला तुम्ही म्हणू शकता शुद्ध अशुद्ध, आंशिक शुद्ध. वास्तविक पारिणामिक भावाला जर काहीच निमित्त नाही तर त्याला तुम्ही अशुद्ध कॅटेगरीत का टाकलं, ही शंका उपस्थित केली होती. तर आचार्यांनी त्याचं समाधान केलं होतं की आम्ही जीवत्वाला नाही टाकलाय, जीवत्वामध्ये जो शुद्ध जीवत्व नावाचा भेद आहे तो परमपारिणामिक भाव, तोच शुद्ध आत्मा दाखवणारा लक्षण आहे. अशुद्ध जीवत्व जे आम्ही दशप्राणांनी व्यवहारामध्ये जगतो, भावप्राण, द्रव्यप्राण, त्याला आम्ही अशुद्ध कॅटेगरीत टाकलं. आणि भव्यत्वा भव्यत्वाला का टाकलं तर हे सांगितलेलं होतं की त्या पर्यायगत योग्यता आहे. भव्यत्व हा कोणत्याही कर्माच्या एका विशिष्ट कर्माच्या उदयात किंवा क्षयामध्ये होणारा भाव नाही, तसा अभव्यत्वही एका विशिष्ट कर्माच्या उदयातला नाही, म्हणून त्याला पारिणामिक जरी म्हटलं तरी ते जीवाचं लक्षण होऊ शकत नाही. लक्षणाची व्याख्या आहे की जे त्या वस्तूच्या सर्व भागामध्ये सर्व काळामध्ये व्यापून असते ते लक्षण. जसं जीवाचं लक्षण ज्ञान हे केलं तर ते निर्दोष लक्षण आहे, कारण कोणत्याही जीव निगोदीपासून सिद्धावस्थेपर्यंत ज्ञान हा गुण कधीही सोडून तो जीव नाही, म्हणून ज्ञान जसं निर्दोष लक्षण आहे तसं भव्यत्व अभव्यत्व हे लक्षण होऊ शकत नाही, म्हणून त्याला आम्ही अशुद्धात टाकलं. मग भव्यत्व नेमकं काय, तर सगळ्यांजवळ जी शक्ती आहे भव्यत्व भव्य जीवांजवळ, तिची पर्यायामध्ये व्यक्तता होणं, म्हणजेच पर्यायामध्ये रत्नत्रय प्रगट होणं, सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र हे एकाच वेळी प्रगट होतात तिन्ही. सम्यक दर्शन होते त्याच वेळेला सम्यक ज्ञान, सम्यक चारित्राची प्राप्ती पर्यायात झालेली असते, त्याला आपण रत्नत्रय एक शब्द वापरू. ह्याला त्यांनी सांगितलं होतं काल. आणि ह्यालाच आगम भाषेत औपशमिक, क्षायोपशमिक, क्षायिक भाव म्हटलं. रत्नत्रय शब्द लावू शकतो आपण, औपशमिक रत्नत्रय प्राप्त झालं, क्षायोपशमिक किंवा क्षायिक रत्नत्रय प्राप्त झालं. त्यालाच अध्यात्मामध्ये शुद्धात्माभिमुख परिणाम, शुद्धोपयोग इत्यादी पर्यायवाची नावे आहेत. आता त्यांना इथपर्यंत नाही सांगायचं आहे, हे महत्त्वाचं नव्हतं. त्यांना सांगायचं आहे की हा जो शुद्ध पारिणामिक भाव आहे हा या पर्यायातल्या रत्नत्रय भावापासून कथंचित वेगळा आहे.
हा महत्त्वाचा सिद्धांत त्यांना या सूत्रामध्ये, या टीकेमध्ये मांडायचा होता की रत्नत्रय मार्गाचाही अभाव होणार आहे सिद्धदशेमध्ये आणि ज्याचा अभाव होतो ते लक्षण असू शकत नाही. जी गोष्ट अस्तित्वात नाही ती लक्षण होत नाही. म्हणून हे जे सगळे रत्नत्रय प्रगट झाले जीवनामध्ये, हा मोक्षमार्ग प्रगट झाला, हा या शुद्ध पारिणामिक भावापासून म्हणजे शुद्ध आत्मद्रव्यापासून कथंचित भिन्न आहे. कथंचितचा अर्थ असतो काही अपेक्षेने, काही अपेक्षेने. सर्वथा भिन्न म्हणाल तर आत्मा वेगळा आणि रत्नत्रय वेगळा असं तर नाही आहे. रत्नत्रय पर्याय प्रगट आत्म्यामध्येच होणार आहे, कर्मामध्ये प्रगट होत नाही. कर्माच्या अपेक्षेने कथन केलं गेलं औपशमिक क्षायिक प्रगट आत्म्यामध्ये झाली, पण तेवढं म्हणजे आत्मा नाही, तेवढाच भाव म्हणजे आत्मा नाही. शुद्ध आत्मा तेवढाच नाही आहे, शुद्ध आत्मा याच्यापासून काहीसा वेगळा आहे आणि तोच खुलासा त्यांनी पुढे केलेला आहे. पुन्हा तिसरी शंका ठेवली, कशा प्रकारे भिन्न आहे. भिन्न आहे सांगितलं, मग आता कशा प्रकारे भिन्न आहे?
नाही, इथे शंका आहे. इथं या परिणामाला आपण भाषेने औपशमिक भाव, क्षायोपशमिक भाव, क्षायिक भाव म्हटले आहे.
हं.
इथं औदायिक भाव का नाही आले असते?
हे रत्नत्रय घ्यायचं आहे ना, औदयिक भावात रत्नत्रय कसं येईल? रत् ही मोक्षमार्ग पर्याय औदयिक भावापासून मिळतच नाही.
नाही, नाही मिळत. बरोबर, ते बरोबर, ठीक आहे,
हां, औपशमिक सम्यक्त्व किंवा क्षायोपशमिक किंवा क्षायिक सम्यक्त्वाचे हे तीनच प्रकार असू शकतात.
बरोबर.
औदयिक सम्यक्त्व नावाचा प्रकारच नाही आहे. औदयिक भाव काय करतात जीवाला? विकारी करतात.
विकारी करताय करायचं मिळून जाईल.
हां, मग ते सम्यक दर्शन कसं मिळवू देतील? हां, म्हणून हां
बरोबर,
मिथ्या पर्याय राहील ना.
हो, बरोबर.
औदयिक भावात त्याला सम्यक्त्व नाव नाही येत. आहे त्याची पर्याय औदयिक भावात, पण ती मिथ्यात्व रूप.
मिथ्या रूपानं आहे, मिथ्यात्व रूपानं आहे असं म्हणताय
हां.
हं.
तुम्ही. ठीक.
आणि आत्ता आपल्याजवळ औदयिक भावही चालू आहे आपल्याला.
हो,
समजा सम्यक्त्व झालं आहे तर औपशमिक, क्षायिक, क्षायोपशमिक तोही त्यापैकी कोणता तरी एक भाव चालू आहे. औदयिक भावात काय चालू आहे? आपल्याला मनुष्य गती मिळालेली आहे, मनुष्याचं शरीर मिळालं आहे, अंगोपांग मिळालं आहे, स्पर्श रसादी मिळाला आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी मिळाल्या ह्या उदयात मिळाल्या आहे कर्माच्या. आणि उपशम, क्षय, क्षयोपशमामध्ये आपल्याला रत्नत्रय पर्याय किंवा ज्ञानाच्या पर्याय ह्या प्राप्त होतात. त्या विशिष्ट अवस्था आहेत कर्मांच्या, त्याच्या खोलामध्ये आत्ता आपण नाही जाऊया, परंतु या पद्धतीने त्यांनी कथन केलं. तर हा त्यांनी हे जे सांगितलं की हे तिन्ही भाव आणि शुद्ध पारिणामिक भाव हे कथनचित भिन्न आहे, तर का भिन्न, कसे भिन्न, ही खुलासा करतात.
समाधान. तो शुद्धोपयोग, तो शुद्धोपयोग म्हणजे आता औपशमिक, क्षायिक किंवा क्षायोपशमिक रत्नत्रय हे घ्यायचं. भावनारूप पर्यायरूप आहे, हे सगळे पर्याय आहेत. सम्यक दर्शन प्रगट झालं किंवा रत्नत्रय प्रगट झालं, पर्यायामध्ये प्रगट झालेलं आहे. पर्याय म्हणजे अवस्था, अवस्था म्हणजे जी बदलणार आहे नक्की ती अवस्थेचं लक्षणच आहे, बदलणार आहे. ती चांगली आहे का वाईट आहे, बदलायला पाहिजे की नाही बदलायला पाहिजे, हे विकल्पच नाही त्याच्यामध्ये. अवस्था आहे ती नक्की बदलणार आहे. शुद्ध पारिणामिक भाव भावनारूप म्हणजे पर्यायरूप नाही. हा महत्त्वाचा फरक करून दाखवला त्यांनी की जे काय मोक्षमार्ग प्रगट झाले ते सगळे पर्यायामध्ये झाले, पर्यायरूप झाले, पण हा शुद्ध पारिणामिक भाव हा पर्यायरूप होत नाही. याचं लक्ष केल्यानंतर हे पर्याय रूपामध्ये सम्यक्त्व प्रगट होणार आहे. आपण पाहिलं होतं आश्रय कारण आहे हा. शुद्ध पारिणामिक भावाचा आश्रय घेतल्यानंतर हे औपशमिक आदी रत्नत्रय भाव प्रगट होणार आहेत. म्हणून कथनचित भिन्नता आहे. कथनचित म्हणजे विवक्षा सहित, अगदी सर्वथा नाही. सर्वथा म्हटलं तर काय होईल, रत्नत्रय प्रगट झालेला आत्मा वेगळा आणि पारिणामिक भावाचा आत्मा वेगळा, असं नाही आहे. आत्मा एकच आहे. ज्या आत्म्यात रत्नत्रय पर्याय प्रगट झाले त्याच आत्म्यामध्ये पारिणामिक भाव बघायचा आहे आपल्याला. कथनचित भिन्नता सांगितली आहे.
आश्रय कारण कळालं पाहिजे आधी आपल्याला की आश्रय कारण आहे आणि एक उत्पत्तीचं कारण असते, म्हणजे त्यातून उत्पन्न होणारी पर्याय.
पुढे
तर उत्पन्न होणारी पर्याय नष्ट होणाऱ्या पर्यायीतून येते असं म्हटले जाते. वस्तुतः ती जी नष्ट होते पर्याय ती दुसऱ्या पर्यायीला जन्म देऊ शकत नाही, आणि म्हणून मागची पर्याय विशिष्ट द्रव्य याचा वेळ आणि पूर्व उत्तर पर्याययुक्त द्रव्य याचा उत्पाद. आता हे दोन्हीही उत्पन्न नष्ट होणारे आहे. समजा गृहीत धरू सिद्ध पर्यायीचा उत्पाद, संसार पर्यायीचा वेळ, आणि त्यावेळी ही जी सिद्ध पर्याय आली ती कुणाच्या आश्रय घेऊन आली?
शुद्ध पारिणामिक भाव
त्या दोन्ही पर्यायीचा आश्रय नाही घेत ती. न मोक्ष मार्ग पर्यायीचा आश्रय घेते, न मोक्ष पर्यायीचा आश्रय घेते. त्या पर्यायीनं उपास्य कोण ठरवला? भगवानही नाही, तो भगवंतापासून परावृत्त होऊन आपल्या जवळ असणाऱ्या भगवंताचा आश्रय घेतला.
म्हणून त्याला आश्रय कारण म्हटलं. शुद्धात्म्याला आश्रय कारण म्हटलं म्हणजे शुद्ध आत्मा कार्यरूप होत नाही, पण कार्य त्याच्या आश्रयाशिवाय येत नाही. आता एक साधी गोष्ट लक्षात घ्यायची आहे. गुरूंनी उपदेश दिला, तो गुरूंचा उपदेश आपल्याला बदलवतो का नाही? काय होत आता? काय उत्तर द्याल? गुरूंचा उपदेश आपल्याला बदलवतो का नाही? तर गुरूंच्या उपदेशानं आपण आपला आश्रय कारण रूप शुद्धात्मा जर पाहू शकलो तर त्या गुरुला निमित्त म्हटलं जाईल. तोपर्यंत गुरूंचा उपदेशही निमित्त नाही. पण हा शुद्ध आत्मा जोपर्यंत आम्ही दृष्टीत घेणार नाही, किती धर्म केला, किती तप केलं, कितीही ज्ञान केलं, म्हणून नऊ पूर्वाचं ज्ञान, अकरा अंग नऊ पूर्वाचा ज्ञानी आहे तो, आणि मिथ्या दृष्टी आहे. तर ज्ञानाला मोल नाही, आपल्या याच्या चारित्र्याला मोल नाही, श्रद्धेला अधिक मोल आहे. तर का आहे? तर ही श्रद्धा समीचीन बनण्यासाठी ज्याचा आश्रय आपण घेतला, असा आपल्या जवळ असणारा, आपला सदा शुद्ध असणारा हा त्रिकाली आत्मा, या त्रिकाली आत्म्याचा आश्रय घेऊ तर पर्यायी मोक्ष पर्याय येईल, नाही तर मोक्ष पर्याय कधी येणार नाही. जशी मोक्ष पर्याय येत नाही तशी सम्यक्त पर्याय येणार नाही. आणि म्हणून दोन गोष्टी मुळात लक्षात घ्यायच्या, आश्रय कारण आणि उत्पाद व्ययाचं कारण. आश्रय कारणात तो काहीच होत नाही, तो न मोक्ष पर्याय रूप होतो, न सम्यक्त्व पर्याय रूप होतो, न मिथ्यात्व पर्याय. फक्त त्याचं लक्ष करावं लागते आपल्याला. आज आपल्याला भगवंताच्या दर्शनाकडे दर्शन घ्यायचं आहे, पण तिथं थांबायचं नाही. त्या दर्शनातून आपल्या जवळ असणारा भगवान पाहायचा आहे. म्हणजे त्यालाही सोडावं लागते. त्याचा स्वीकार तर केला पहिल्यानं, जोपर्यंत आम्ही आमचा भगवान पाहू शकत नाही, तर हे भगवान आरसा आहे आम्हाला आमचा भगवान दाखवणारे. म्हणून त्या भगवंताकडे पाहूनही त्या भगवंताकडचं पाहणं सोडावं लागणार आहे. आणि आम्हाला आमच्या जवळ असणारा आमचा शुद्ध आत्मा म्हणजे भगवान, त्याला पाहायचं आहे.
म्हणून कथनचित शब्दानं तो आश्रय कारण आहे हा शब्द आचार्यांना टाकावा लागला.
पुढचा पॅरेग्राफ. जर एकांताने शुद्ध पारिणामिक भावापासून, त्याचा खुलासा कंसात आहे, भावनारूप शुद्ध पर्यायास शुद्ध पारिणामिक भावापासून अभिन्न मानले तर कार्यरूप मोक्ष पर्याय प्रगट होताच ज्याप्रमाणे मोक्षास कारणभूत भावनेचा अभाव अर्थात व्यय होतो, त्याचप्रमाणे या शुद्ध पारिणामिक भावाचाही अभाव विनाश होईल. परंतु हे शक्य नाही, कारण शुद्ध पारिणामिक भाव ध्रुव असल्यामुळे त्याचा विनाश होतच नाही. शुद्ध पारिणामिक भाव आणि हे औपशमिक आदी भाव यांना जर सर्वथा, एकांतानेचा अर्थ सर्वथा अभिन्न मानलं, जे रत्नत्रय मार्ग आहे तोच शुद्ध आत्मद्रव्य. रत्नत्रय मार्ग म्हणजे झाला हा मोक्ष मार्ग, औपशमिक आदी जे आपण आता पाहिलं ते, आणि परमपारिणामिक भाव म्हणजे झालं शुद्ध आत्मतत्व. यांना जर आम्ही सर्वथा एकच मानलं, हे म्हणजेच ते आणि ते म्हणजेच ते, तर काय आपत्ती? हा जो होता पर्याय होता कोणता? मोक्षमार्ग. आणि मोक्षात गेल्यानंतर सिद्ध अवस्था प्राप्त झाल्यानंतर मोक्षमार्ग पर्याय राहिले का? आपण एकदा आपल्या गंतव्यस्थानी पोचलो तर आता आपण प्रवासी राहिलो का? नाही राहिलो. आम्हा आम्ही इथून निघालो शिखरजीला जायला, शिखरजी येईपर्यंत आम्ही प्रवासी आहोत, मार्गस्थ आहोत. आणि एकदा आमचं गंतव्य आलं शिखरजी की आता आम्ही प्रवासी नाही राहिलो, आता आम्ही तिथे मुक्कामी आमचं ध्येय गाठलं. तसं म्हणतात मोक्षमार्ग संपून मोक्षामध्ये तुम्ही अवस्था जर मिळाली, सिद्ध अवस्था प्राप्त झाली, तर मोक्षमार्ग पर्यायीचा अभाव झाला. अभाव झाला याचा अर्थ ती पर्याय संपली. अभावाचा अर्थ पूर्ण नष्ट होतच नाही जिनागमामध्ये, ती पर्याय संपली आणि मोक्षरूपाची पर्याय प्रगट झाली. मग जर तुम्ही त्या मोक्षमार्गाला शुद्ध आत्मद्रव्य मानलं असेल तर मग त्याचाही व्यय झाला. पण असं होत नाही. संसार असो की सिद्ध अवस्था असो, शुद्ध आत्मद्रव्याचा कधीही व्यय होत नाही, कारण ते द्रव्य आहे, तत्व आहे, पर्याय नाही. हाच भाव सांगितला त्यांनी. तो भाव ध्रुव, ध्रुव म्हणजे ज्याचा विनाश होत नाही असा. यावरून हे निश्चित होते की शुद्ध पारिणामिक भावविषयक जी भावना अर्थात स्वानुभूती पर्याय आहे, त्या भावनारूप जे औपशमिकादी तीन भाव आहेत ते समस्त रागादिकांनी रहित असल्यामुळे शुद्ध उपादान कारण आहेत, तेच मोक्षाचे कारण आहे. उपादान कारण याला म्हणतात की जे आहे त्यानंतर निश्चितपणे कार्य होणार आहे. हे उपादान कारणच कार्यरूपानं परिणमित होणार आहे. नवव्या समयातल्याला म्हणतात उपादान कारण, दहाव्या समयातल्या अवस्थेला म्हणतात कार्य, उपादेय कार्य. ही मोक्षमार्ग पर्याय झाली उपादान कारण आणि मोक्ष झालं त्याचं कार्य, म्हणजे कारणाचा अभाव झाला, कार्य तयार झालं या ठिकाणी.
पण शुद्ध पारिणामिक भाव मोक्षाचं कारण नाही. स्पष्टपणे आचार्याने खुलासा केला. हा शुद्ध पारिणामिक भावाला जर तुम्ही मोक्षाचं कारण मानलं, कसं कारण, जे व्यय होऊन तयार होणार आहे पुढचं, असं कारण जर मानलं तर म्हणतात त्याचा अभाव धरावा लागेल तुम्हाला. त्याला आश्रय कारण माना, जे आता ताई सांगतात आहे ते आश्रयाचा नाश होत नाही, आश्रय कारण असतेच असते प्रत्येक वेळेला, उपादान कारणाचा नाश होतो. म्हणून शुद्ध पारिणामिक भाव म्हणजेच कोण, तर न्यायक भावरूप चिन्मात्र ध्रुव आत्मा ह्या मोक्षाचं कारण नाही. तो मोक्षाचं कारण नाही तर मग बंधाचं कारण तरी आहे की नाही, संसाराचं कारण तरी आहे की नाही? मग का बरं आम्ही संसारात अडकलो आहे? तर म्हणतात तो संसाराचंही कारण नाही, तो बंधाचंही कारण नाही, तो मोक्षाचंही कारण नाही, तो तर आहे तसा आहे. आम्ही त्याच्याकडे नजर फिरवली नाही, कधी दृष्टीत घेतल्या न म्हण घेतलं नाही, म्हणून संसार अवस्था आमची संपली नाही. तो ज्या क्षणी दृष्टीमध्ये येईल त्या क्षणी मोक्ष मार्ग सुरू होईल आणि विशिष्ट काळानंतर मोक्ष नक्की प्राप्त होईल म्हणतात. जो शक्तिरूप मोक्ष आहे तो तर शुद्ध पारिणामिक भावामध्ये पूर्वीपासूनच विद्यमान आहे. येथे व्यक्तिरूप म्हणजे पर्यायामध्ये प्रगट होणारा मोक्षावस्थेचा विचार किंवा चर्चा चालू आहे. आचार्यांनी किती मोठं विधान केलं आहे आपल्यासाठी पहा. शुद्ध पारिणामिक भावामध्ये शक्तिरूप मोक्ष पूर्वीपासून विद्यमान आहे. हा शुद्ध पारिणामिक भाव आपण पाहिला, कुणाकुणाजवळ आहे? कुणाजवळ आहे शुद्ध पारिणामिक भाव? अरिहंत, सिद्ध, मुनी, आचार्य, उपाध्याय कुणाकुणाजवळ आहे?
सर्व सर्व संसारी.
निगोदी जीवापासून अत्यंत निकृष्ट एकेंद्रिय जीवापासून तर सिद्ध अवस्थेतल्या जीवापर्यंत प्रत्येकाजवळ हा शुद्ध पारिणामिक भाव आहे. आणि आचार्य म्हणतात जर शुद्ध पारिणामिक भाव आहे तर शक्तिरूप मोक्ष प्रत्येकाजवळ आहे. प्रश्न आहे व्यक्त होण्याचा, काहींचा व्यक्त होईल, काहींचा नाही होणार. म्हणून चर्चा कशाची आहे म्हणतात, शक्तिरूप मोक्षाची चर्चाही करायची गरज वाटत नाही आचार्यांना. तो आहेच तुमच्याजवळ, त्याची चर्चा काय करायची? एखादी गोष्ट जर आपण आपल्या नैसर्गिक रीतीनं आहेच जेव्हा म्हणतो तेव्हा आपण गृहीत धरलेलं आहे. तसं आचार्यांनी आपल्यासाठी एवढं मोठं विधान सांगितलं की ते तर गृहीतच आहे की तुमच्या सगळ्यांजवळ शक्तिरूप मोक्ष आहेच. आणि ठासून का सांगतात आचार्य की ही चर्चा जे ऐकत आहे किंवा वाचत आहे ते नियमाने भव्य आहे. आम्ही भव्य आहे की अभव्य आहे हा शंकाही घ्यायची गरज आचार्यांना वाटत नाही. आचार्य ठाम आहेत की तुम्ही सगळे भव्य जीव आहात. जर ही चर्चा तुम्ही ऐकता आहात, वाचता आहात, चिंतन करता आहात तर तुम्ही नियमाने भव्य आहात. आणि भव्य आहात तर तुमच्याजवळ शक्तिरूप मोक्ष आहेच, तो व्यक्तही होणारच आहे पुढे, पण जेव्हा कधी होईल तेव्हा.
सिद्धांत ग्रंथामध्ये कथन आहे, निष्क्रिय शुद्ध पारिणामिकः, अर्थात शुद्ध पारिणामिक भाव निष्क्रिय आहे. निष्क्रिय शब्द व्यवहारामध्ये थोडा वाईट अर्थाने वापरला जातो, जो काहीच करत नाही, अगदीच हे आहे आळशी म्हणा किंवा काहीच कर्तृत्व नाही असा तो अर्थ या ठिकाणी अभिप्रेत नाही, खुलासा केला. येथे शुद्ध पारिणामिक भावास निष्क्रिय कोणत्या अर्थाने म्हटले आहे? समाधान, हा शुद्ध पारिणामिक भाव बंधाला कारणभूत रागादिरूप परिणती क्रियेशी तन्मय तद्रूप होत नाही, तसेच मोक्षास कारणभूत शुद्ध भावनारूप परिणती क्रियेशीही तन्मय होत नाही. हा जो शुद्ध पारिणामिक भाव आहे हा बंधरूपानेही परिणमत नाही, मोक्षरूपानेही परिणमत नाही, म्हणून आचार्यांनी त्याला निष्क्रिय म्हटलं. अतिशय चांगलं महत्त्वाचं विशेषण दिलं. निष्क्रिय हा या ठिकाणी त्याला दिलेला गौणत्व नाही आहे. निष्क्रियत्व कशासाठी आहे तर त्या बंध किंवा मोक्ष होण्यामध्ये त्याचा काहीच रोल नाही, तो अप्रभावी आहे. मग का होतो आम्हाला बंध आणि का होतो मोक्ष? तर म्हणतात या भावाच्या दृष्टीमध्ये आम्ही या भावाला कधी घेत नाही आणि म्हणून होतं. पुढे त्यांनी सांगितलं की शुद्ध पारिणामिक भाव ध्येयरूप आहे, ध्यानरूप नाही, कारण ध्यान हा पर्याय असल्यामुळे विनश्वर आहे. आपण हे पाहिलं होतं त्या दिवशी. ध्येय, ध्यान, साध्य ह्या शब्दांमध्ये फरक असेल तर अर्थामध्ये फरक असतो. ध्येय काय असतं आणि साध्य काय असतं? व्यवहारामध्ये ध्येय आणि साध्य बरेचदा एका अर्थाने वापरलं जातं, पण आगमामध्ये स्पेसिफिक फरक सांगितला आहे त्याच्यामध्ये. ध्येय म्हणजे अशी वस्तू की जी तुमच्याजवळ त्रिकाली आहे, त्रिकाली असल्यामुळेच ती शाश्वत असल्यामुळेच तुम्ही त्याचं ध्यान करू शकता. ध्यान झाली पर्याय, जी पर्याय त्या ध्येयाचं ध्यान करते ती पर्याय म्हणजे ध्यान पर्याय झालं, चिंतन करते, ध्यान करते ते. आणि साध्य म्हणजे काय, जे आज नाही आहे, जी अवस्था आज नाही आहे पण मिळवायची आहे आम्हाला, ते आमचं साध्य आहे. तर साध्य आहे आमचं मुक्त अवस्था, मोक्ष पर्याय. परंतु ध्येय काय आहे? मोक्ष पर्यायीला ध्येय मानता येईल का? म्हणजे तिचं ध्यान करता येईल का?
तिथं पर्याय
मिळवायची तर मोक्षच पर्याय आहे ना आम्हाला, मग तिचंच ध्यान करत राहिलं तर काय बिघडलं?
तिथं पर्याय आहे, क्षणवर्ती आहे.
ती पर्याय आहे, शिवाय ती आज आमच्याजवळ नाही आहे. जे नाही त्याचं ध्यान करायचा निरर्थक गोष्ट आहे म्हणतात. जे तुमच्याजवळ त्रिकाली आहे त्याच्या ध्यानातूनच पुढे तुम्हाला शुद्धताची प्राप्ती होणार आहे. म्हणून ध्यान कशाचं करायचं आहे तर जो तुमच्याजवळ त्रिकाली आहे असा ध्येयरूप शुद्ध पारिणामिक भाव. मोक्षाचा पर्यायीचं ध्यान करायचं नाही, कारण ती मोक्ष मार्ग पर्याय नष्ट होणार आहे. मोक्ष पर्याय नष्ट होते का? पुढचा प्रश्न, मोक्ष पर्याय नष्ट होते का? जर नष्ट झाले तर सिद्ध पुन्हा संसारात यायला पाहिजे. मग
पर्याय होत नाही, पण तिचं परिणमन सुरू आहे.
मोक्ष किंवा ज्याला आपण सिद्ध अवस्था म्हणू, सिद्ध अवस्था ही सुद्धा पर्याय आहे आणि पर्याय बदलते त्याप्रमाणे तीही बदलत आहे. फक्त आता परिणमन ते सदृश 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 परिणमन आहे. आता सिद्ध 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 याच रूपाने त्यांचं परिणमन पर्याय बदलणं सुरू आहे. आता पर्याय बदलून ते संसारी पर्यायामध्ये येत नाही या अर्थाने ती बदलत नाही असं म्हणतात. आणि पर्याय जर सूक्ष्ममध्ये पाहिलं तर पर्यायच आहे, ती सुद्धा बदलणारच आहे. हा दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये सांगता येतात.
निज निधि निज में बताई ज्ञान
उपकार है उसके लिए जिनवाणी वंदना शतबार.
वंदना शतबार वंदना शतबार. ज्ञान ज्ञान से तुझे लोकालोक।